चला विद्यार्थ्यांनो, आज आपण एलिमेंटरी व इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेसाठी खास अशी माहिती घेणार आहोत. एलिमेंटरी परीक्षेचा पहिला पेपर असतो तो म्हणजे वस्तुचित्र. मग वस्तुचित्राचे रेखाटन आपण व्यवस्थित केलेले असते, पण रंगकाम करताना आपल्याकडून काही चुका होतात. तर वस्तुचित्राचे रंगकाम कशा प्रकारे करावे हे आपण आता समजून घेणार आहोत. रंगकाम करताना सर्वात प्रथम वस्तूच्या आकाराचे व वस्तूवर पडलेल्या छायाप्रकाशाचे निरीक्षण करा. नंतर रंगकामाला सुरुवात करायची. रंगकाम करताना प्रत्येक वस्तू छायाप्रकाशासहित फिक्या, मध्यम व गडद छटांनी रंगवायच्या आहेत. एखादी वस्तू चकाकणारी असल्यास त्यावर पडलेल्या तीव्र प्रकाशाचा भाग वगळून रंगकाम करायचे असते, म्हणजे रंगवल्यावर ती वस्तू चकचकीत दिसेल. शेवटी वस्तूची सावली दाखवायची, म्हणजे संपूर्ण चित्राला उठाव येतो. वस्तुचित्र या विषयाला पुरेसा वेळ दिलेला असतो, त्यामुळे पोत निर्मितीचा वापर करून किंवा स्टिपलिंग पद्धतीने सुद्धा चित्र रंगवता येते.